तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी परत तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत ऐकलेलं असाल की विहिरीला अनुदान, शेततळ्याला अनुदान, ताडपत्रीसाठी अनुदान आणि जे विहिरी तुमच्या पडलेल्या असतात तर विहीर बांधकाम, विहीर सुधारणा या योजना तुम्ही सगळ्या ऐकलेल्या असणार. पण मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी तुम्हाला नवीन एक सरकारचं योजना आलेली आहे मित्रांनो, की तुम्ही बोरवेलसुद्धा अनुदानात करू शकता मित्रांनो. आणि बोरवेललासुद्धा गव्हर्नमेंटने आता नवीन योजना आणलेली आहे शेतकऱ्यांसाठी. तर ती योजना कोणती मित्रांनो, त्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणारच आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आलेला असाल किंवा तुम्ही या अगोदरसुद्धा येऊन गेलेले असाल, पण माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल मित्रांनो, तर मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी जे जे नवीन गव्हर्नमेंट योजना, नवीन स्कीम जे अनुदान आणत असते त्याबद्दल मी शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचवतो. तर तुम्ही जर मला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला ते सगळ्यात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन येतील मित्रांनो आणि तुम्हाला त्या योजनेचा लवकरात लवकर लाभ मिळेल. तरी मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर मग आपण आता मेन मुद्द्याकडे वळूया. तर आपला मेन मुद्दा असा होता की आता गव्हर्नमेंटने विहिरीसारखे बोरवेलला सुद्धा योजना अनुदान चालू केलेले आहे. तर ते अनुदान कसे मिळवायचे, अनुदानासाठी पात्रता काय लागते, अनुदान कोणाला मिळेल, अनुदानासाठी कागदपत्राची पूर्तता काय करावं लागेल, अनुदानासाठी कागदपत्रे आपल्याला ॲप्लिकेशन कुठं करावं लागेल, त्याबद्दल मी तुम्हाला आता पूर्ण माहिती सांगतो मित्रांनो. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका आणि व्हिडिओ हा व्यवस्थित ऐका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. नाहीतर मग तुम्ही इतर शेतकऱ्यापर्यंत तरी हा व्हिडिओ सांगू शकता. तर चला मित्रांनो, आपण आता मेन मुद्द्याकडे वळूया. तर मित्रांनो, या योजनेचे नाव आहे birsa Munda क्रांती योजना. ही योजना मित्रांनो बऱ्याच दिवसापासून गव्हर्नमेंट हे राबवत आहे, पण बरेचसे शेतकरी यांना या योजनेबद्दल माहिती नसल्यामुळं भरपूर शेतकरी या योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित राहिलेले आहेत. तर आपण आता बघूया या योजनेचा लाभ कसा घेता येईल. तर मित्रांनो, या योजनेसाठी गव्हर्नमेंटकडून आपल्याला बोर खोदण्यासाठी 50 हजारापर्यंत अनुदान मिळते. तसेच PVC pipe, तुमचं ठिबक सिंचन असेल यासाठी सुद्धा तुम्हाला अनुदान मिळते. तर ते अनुदानासाठी आपण ॲप्लिकेशन कुठं करायचं, तर त्या अनुदानासाठी आपण ॲप्लिकेशन हा तर मित्रांनो, या अनुदानासाठी, या योजनेसाठी ॲप्लिकेशन करण्यासाठी आपल्याला ऑनलाईन गव्हर्नमेंटने एक साईट ओपन करून दिलेली आहे, DBT portal. या ऑनलाईन पोर्टलवरती जाऊन आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशनसुद्धा करता येते. ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी कागदपत्र काय काय लागतात मित्रांनो? आणि तर मित्रांनो, या अर्जाच्या पात्रतेसाठी सर्वप्रथम शेतकरी जो मित्र आहे, जो फॉर्म भरणार आहे, हा महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे सर्वप्रथम. नंतर तो मित्रांनो अनुसूचित जाती जमातीचा असला पाहिजे व नंतर तसेच त्याच्या नावावर सातबारा उतारा असला पाहिजे व सातबारा उतार्यावरती कमीत कमी 1 एकर त्याच्या नावावरती जमीन असली पाहिजे मित्रांनो. 1 एकर जमीन लागते पात्रता होण्यासाठी. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला कागदपत्र काय लागणार आहेत? कागदपत्र मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम तुमचं आधार कार्ड, आधार कार्ड नंतर तुम्हाला तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला लागेल. तो उत्पन्नाचा दाखला 1.5 लाखापर्यंत चालेल मित्रांनो. त्यानंतर तुमचा सातबारा उतारा, नंतर 8चा उतारा, त्यानंतर तुम्हाला लागेल मित्रांनो ना हरकत प्रमाणपत्र. जर तुमचा सामायिक क्षेत्र असेल, काही असेल तर तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या तुम्ही जिथं बोर घेणार आहात त्या बोर घेणाऱ्या जागेपासून पहिले त्या जागेचा फोटो, नंतर तुम्ही जिथं बोर घेणार आहात त्या बोरेपासून तर इतर कोणत्याही शेतकऱ्याचे हे 500 फुटापर्यंत विहीर नाही असे तुम्हाला प्रमाणपत्र द्यावे लागेल. प्रमाणपत्र कोणाचे लागेल मित्रांनो? प्रमाणपत्र लागेल कृषी अधिकाऱ्याचे किंवा मंडळ अधिकारी, या दोघांचे तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र लागेल की बुवा तुमच्या शेतापासून कोणाचीही 500 फुटापर्यंत विहीर नाही असे तुम्हाला त्यांना प्रमाणपत्र सादर करावे लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी सविस्तर माहिती सांगितलेली आहे, त्याचे कागदपत्रे वगैरे. तुम्हाला कृषी अधिकारी झाला, कृषी अधिकारी झाला, परत मंडळ अधिकारी यांचे शिफारसपत्र लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल व पात्र ठरत असाल, तुमच्याकडे जर पूर्ण डॉक्युमेंटची पूर्तता असेल तर मित्रांनो तुम्हीच नक्कीच या पोर्टलवरती जा आणि ॲप्लिकेशन करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला ते अनुदान मिळू शकते. कारण की भरपूर शेतकरी हे विचार करतात मित्रांनो, कोण डॉक्युमेंट करणार, कोण काय करणार, कधी येणार. तर मित्रांनो तसं नसतं, भरपूर शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालेलं आहे आणि भरपूर शेतकरी या अनुदानाचा फायदा घेत आहेत मित्रांनो. तर तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर नक्की या DBT पोर्टलवरती जाऊन ॲप्लिकेशन करा आणि या योजनेचा लाभ घ्या. तरी मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो मला सबस्क्राईब नक्की करा.